पश्चिम महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या सीमेवर सह्याद्रीच्या हिरव्यागार कुशीत वसलेला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे निसर्गानं आपल्याला दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. हे केवळ वाघांसाठीच नाही, तर अनेक दुर्मिळ प्राणी आणि वनस्पतींसाठी एक सुरक्षित घर आहे, ज्यामुळे निसर्गप्रेमी आणि वन्यजीव छायाचित्रकारांसाठी हे खऱ्या अर्थानं स्वर्ग बनलं आहे. सह्याद्रीच्या कुशीतील जैवविविधतेने नटलेले नंदनवन सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. हा प्रकल्प पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतरांगेचा अविभाज्य भाग आहे. इथली वनसंपदा अतिशय वैविध्यपूर्ण आहे, जिथे सदाहरित, निमसदाहरित आणि आर्द्र पानझडी प्रकारची वनं आढळतात. ही विविधताच इथल्या वन्यजीवांना पोषक वातावरण पुरवते. इथं केवळ वाघच नाही, तर बिबट्या, रानकुत्रा, अस्वल, रानडुक्कर, सांबर, भेकर आणि गवा यासारखे अनेक प्राणी मुक्तपणे वावरतात. अलीकडेच नव्वद वर्षानंतर काळ्या रंगाचा रानकुत्रा दिसल्यानं या प्रकल्पाचं महत्त्व आणखीन वाढलंय, जे इथल्या समृद्ध परिसंस्थेचं प्रतीक आहे. पक्षीप्रेमींसाठीही हे खास ठिकाण आहे, कारण माळशील आणि निलगिरी ताहर यासारख्या दुर्मिळ प्रजाती इथं आढळतात. तसेच विविध प्रकारचे सरपटणारे प्राणी जसे की अजगर आणि नाग इथल्या जैवविविधतेला आणखीनच समृद्ध करतात. कोयना आणि चांदोलीचा संगम एक महत्त्वाचा वन्यजीव कॉरिडॉर. हा महाराष्ट्रातील चौथा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. विशेष म्हणजे हा प्रकल्प सातारा जिल्ह्यातील कोयना अभयारण्य आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील चांदोली राष्ट्रीय उद्यान या दोन महत्त्वाच्या संरक्षित क्षेत्रांना एकत्र करून बनवला आहे. यामुळं वन्यजीवांना भटकंतीसाठी आणि त्यांच्या लोकसंख्येच्या वाढीसाठी एक मोठा आणि सुरक्षित मार्ग मिळाला आहे. इथली स्थानिक पातळीवर सडा म्हणून ओळखली जाणारी गवताळ पठारं या प्रकल्पाचं एक वैशिष्ट्य आहे, जी इथली नैसर्गिक सौंदर्यात भर घालतात. निसर्ग पर्यटनाची अनमोल संधी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प केवळ वन्यजीव संरक्षणापुरता मर्यादित नाही, तर तो निसर्ग पर्यटनासाठी सुद्धा एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. इथं ट्रेकिंग, बोट सफारी आणि निसर्ग भ्रमंतीसारख्या अनेक सुविधा उपलब्ध आहेत. यामुळे पर्यटकांना निसर्गाच्या अगदी जवळून अनुभव घेता येतो. येथील शांत वातावरण आणि पक्ष्यांचे किलबिलाट मन शांत करतात. या प्रकल्पाला भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते एप्रिल हा कालावधी उत्तम मानला जातो, कारण या काळात हवामान आल्हाददायक असतं आणि वन्यजीव दिसण्याची शक्यता जास्त असते. एकंदरीत सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे आपल्या महाराष्ट्राच्या निसर्गाचं आणि वन्यजीवांचं एक अमूल्य रत्न आहे, ज्यांचं जतन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, जेणेकरून भावी पिढ्यांनाही या निसर्गरम्य सौंदर्याचा अनुभव घेता येईल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.